रांजणगाव गणपती तालुका शिरूर येथील लांडे वस्तीवर बिबट्याने प्रवेश केल्याची घटना घडली आहे. दत्तात्रय वसंत लांडे यांच्या घराच्या नऊ फूट उंच असलेल्या भिंतीवरून घराच्या आवारात बिबट्याने प्रवेश केला. लांडे यांच्या पाळीव कुत्र्याची शिकार करण्यासाठी बिबट्याने लांडे यांच्या बंगल्याच्या नऊ फूट उंच असलेल्या संरक्षण भिंतीवरून उडी मारली. मात्र प्रसंगावधान राखत लांडे यांच्या पाळीव कुत्र्याने बिबट्याला पाहताच पळ काढला आणि आपला जीव वाचवला. ही सारी घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.